फाउंडेशनचे जे सात मित्र आहेत आणि आमच्यामध्ये काय चर्चा होणार आहे हे वाचकांना वाचता यावं म्हणून मी ही व्हिडिओ क्लिप बनवत आहो. आणि या सातही मित्रांनी पत्र वाचावं किंवा यूट्यूबवर जरी हे पाहिलं तरी त्यांना स्पष्ट याच्यामध्ये ते चांगलं वाचायला मिळतं. तसं याच्यामध्ये तीन विषय दाखवलेले आहेत आणि पहिला विषय आपण स्वास्थ्याचाच घेणार आहोत. त्यानंतर दुसरी जी चार पेजेस आहेत त्यामध्ये आपण शिवाजी खेडेकर साहेब खेडकर साहेबांचा मोठेपणा दाखवलेला आहे आणि रवी घावटे साहेब प्रेरणा देत आहेत, ते सुद्धा या अभ्यासाला येऊ इच्छित आहेत. आणि मी गजानन वाघ हे तिन्ही विषय ब्रीफ करायला सक्षम आहो. आणि या ठिकाणी मी एखादा टी व्ही आणि दहा लोक बसू शकतील अशी अपेक्षा दर्शवलेली आहे. आणि आवश्यक ते सर्व जे डिटेल्स आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत.